अ, नमस्कार मित्रांनो, आपण एक अ, मस्त शेत शेतकऱ्यासाठी एक मोठं जुगाड घेऊन आलेलो आहोत. तर याची माहिती आपण यांना विचारू. आपलं नाव काय?
माझं नाव राम आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, आपली जे मशीन आहे जुगाड नाही तर एक स्वदेशी कंपनी आहे.
हा, बरं, हा हा हा
सर्वात मोठा विषय कारण आहे भारतामध्ये सर्वात पहिली कंपनी आहे की स्वदेशीमध्ये एकदम ब्रँडेड आणि क्वालिटीवाली मशीन आपल्या कंपनीने बनवलेली आहे.
बरं, हा
दुसरी गोष्ट मी तुम्हाला याच्याविषयी माहिती सांगतो.
हा
हे प्रोटेक्टर सहाशे शक्तिमान कंपनीचं मशीन आहे.
बरं,
म्हणजे हे आपलं फवारणीसाठी यूज होतो.
हा हा
त्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारे कोणत्याही पिकामध्ये आपण या मशीनद्वारे फवारणी करू शकतो.
बरं, हा
ठीक आहे. आपल्या मशीनची सगळ्यात वैशिष्ट्य, आपल्या मशीनचा जो बूम आहे हा बत्तीस फूट एरिया कव्हर करतो.
हा बरं,
याच्यामध्ये आपल्याला आपल्याला याच्यामध्ये हे वीस नोझल मिळतात, ज्याने या नोझलने दोन प्रकारे फवारणी होतो.
हा हे अ, हे किती नोजल आहेत?
हे पूर्ण वीस नोझल आहे,
वीस नोजल आहे.
हे पूर्ण वीस नोझल आहे आणि हा टू वे नोझल आहे, हा टू वे नोझल आहे.
हा बरं
याने आपण कीटकनाशक फवारू शकतो.
बरं,
त्याच्यानंतर हा जो हा जो नोझल आहे याने आपण तणनाशक फवारू शकतो.
हा बरं
म्हणजे या या नोझलने काय होतं की पाणी जास्त जातं, म्हणजे त्याचा रिझल्ट चांगला मिळतो आणि फवारणी चांगली होतो.
बरं, अ, कुठ कुठल्या पिकावर आपण याच्यावर फवारणी करू शकतो?
याच्यामध्ये आपण जवळपास सर्वच पिकांवर, जसं हरभरा झाला, सोयाबीन झालं, तूर झाली, त्याच्यानंतर आता ऊसामध्ये पण आपली मशीन चालू आहे.
बरं, हा बरं,
ठीक आहे. कुठे कुठे फळबागांमध्ये सुद्धा आपली मशीन चालू आहे.
जसं की संत्रामध्ये, मोसंबीमध्ये
नाही, संत्रा मोसंबीमध्ये ज्यावेळेस त्याची जे अवस्था ग्रोथ कमी असते त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये फवारू शकतो.
ग्रोथ कमी असते. बरं,
तर मोठं झाड असलं त्याच्यामध्ये आपली मशीन जाऊ शकत नाही.
हे किती फुटापर्यंत आपण फवारू शकतो? किती फुटापर्यंत आपण फवारणी करू?
हे आपण आठ फुटापर्यंत, सहा ते आठ फुटापर्यंत आपण याचे हाईट वाढवू शकतो.
सहा ते आठ फूट.
त्याच्यानंतर खाली दीड फुटापासून दीड फुटापासून तर सहा ते आठ फुटापर्यंत
बरं, याची टाकी किती आहे?
त्याची या मशीनची टाकी आहे सहाशे लिटरची.
बरं,
त्याच्यानंतर इंजिन आहे बावीस एच पीचा कोलर कंपनीचा डायपम पंप आहे मशीनला, तीन पिस्टनवाला.
हा
या मशीनने एक वेळा सहाशे लिटर पाणी भरल्यानंतर आपण जवळपास पाच ते सहा एकर एरिया कव्हर करू शकतो.
हा बर
म्हणजे जसं आपलं फार्मरच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्याला किती पाणी पाहिजे, काय पाहिजे, त्यानुसार आपण यांना फवारणी करू शकतो.
बर हा बरं, याचा ॲव्हरेज वगैरे काय?
ॲव्हरेज या मशीनचा ॲव्हरेज आहे म्हणजे तासी अडीच लिटर, तासी अडीच लिटर डिझेल कंझ्युम करतो ही मशीन.
हा हा सहाशे अडीच अडीच. बरं, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे कुठे कुठे अवेलेबल आहे?
तर आपली मशीन सध्या स्थितीमध्ये अकोल्याला डीलर आहे आणि एफ एम ॲग्रो म्हणून अनुप बागडे सरांचं ते डीलर आहे.
बरं बरं.
मशीन आपल्याला कुठेही भारतामध्ये कुठेही अवेलेबल करून इथून मिळणार.
बरं.
मशीन जे आहे ते फोर व्हील ड्राईव्ह आहे आणि स्टेअरिंग पण अ, चारही चाकांना अटॅच आहे.
बरं.
म्हणजे समोरचा चाक जो आहे ना, तो आपला ज्या मोमेंट मध्ये समोरून जाणार, हाच आपला मागचा टायर पण तिथून जाणार. यांना काय होणार की यांना होणार फार्मरचं नुकसान होणार नाही. म्हणजे हा जिथून व- वळणार, म्हणजे रोटीवर चालणार समजा, आता इथून समजा गेला ना, हा मागचा पण तिथूनच येणार.
बरं. बरं. आणि या दोन टायरामधलं अंतर किती आहे?
हे साडेपाच साडेपाच.
साडेपाच फूट. बरं.